देशात सरकारी कर्मचाऱ्यांची एक कोटीहून अधिक पदे रिक्त असून संपूर्ण सरकारी कामकाज कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या भरोशावर सुरू आहे. सरकार कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असून लवकरच आंदोलनाची हाक देण्यात येईल, असे अखिल भारतीय राज्य सहकारी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष लांबा यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषदेचे कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष उमेशचंद्र चिलबुले यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी सरकारी धोरणांवर टीका केली. सरकार उद्योगपतींना सवलती देत असताना सामान्य जनतेवर आर्थिक भार टाकत असल्याचा आरोप त्यांनी केला. यावेळी संघटनेचे विश्वास काटकर, एकनाथ ठाकरे व पदाधिकारी उपस्थित होते.
म्हातारपणाची ज्याला आपण काठी म्हणतो, म्हणजे आम्ही अठ्ठावन्न वर्ष सेवा करायची आणि त्याच्यात आम्हाला कुठल्या व्यवसायाची संधीच नाही, अशा ठिकाणी सेवानिवृत्तीनंतर जर आम्हाला पेन्शन मिळणार नसेल तर मग म्हातारपणामध्ये जगायचं कसं? हा विषय जो आहे हा पूर्ण पैशाचा विषय नाही, हा सगळा समाजातल्या घटकांच्या कल्याणकारांचा, कल्याणकारी योजनांचा विषय असला पाहिजे आणि तो सरकारने त्याची नोंद घेतली पाहिजे. दुसरं असं, सगळ्या घडीला महाराष्ट्रामध्ये जवळपास अडीच लाख पदं रिक्त आहेत. एकूण सतरा लाख कर्मचाऱ्यांचं आम्ही नेतृत्व करतो. दोन हजार पाच पर्यंत तेवीस लाख कर्मचारी होते. आज आम्ही दोन हजार पंचवीस मध्ये सतरा लाख कर्मचाऱ्यांवरती आलो, म्हणजे सहा लाख कर्मचाऱ्यांची पदं कमी आहेत, गोठवले गेली आणि त्याच्याऐवजी नवीन पदांची आउटसोर्सिंग पद्धतीनं भरती होते. आता हा चित्र महाराष्ट्रामध्ये इतकं भयानक आहे की पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले, उच्च शिक्षित झालेले, ज्यांनी रक्ताचं पाणी करून जे लोक शिकतात त्यांना आता दहा हजार आणि पंधरा हजार यापेक्षा जास्त वेतन नाही. आणि शासन हे सगळं करण्यासाठी सक्षम असताना एखाद्या कुठल्या तरी आउटसोर्सिंग कंपनीला हे काम देतं आणि त्यांच्या माध्यमानं ही सगळी पदं भरल्या जातात. शासन एका कर्मचारी आणि वीस हजार रुपये त्यांना प्रत्यक्षात मिळतं, कंपनीला अर्धे पैसे जातात. तर हा जो मधला भाग आहे, म्हणजे श्रम करणारा माणूस जो आठ तास